नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे. आज दिनांक 1/12/2024 रोजी आपण भोलाणे शिवारामध्ये विष्णू दिनकर कोळी यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. यांना 15/11/2024 रोजी यांना आपण स्टीमरीच आणि बायो यांना आपण बीज प्रक्रियेसाठी दिलेले होते. त्यानंतर त्यांची एक फवारणी झालेली आहे. तर तुम्ही हे बघू शकता, स्टीम आणि बायो 99 यांची एक फवारणीचा रिझल्ट आणि बीज प्रक्रिया केलेला रिझल्ट. या पिकाचे नाव आहे दादर. बघू शकता तुम्ही.